शासकीय सेवेमध्ये कायम करण्यासाठी उमेद अभियानातील महिला आक्रमक. धुळे जिल्हा परिषद आणि लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर उमेद अभियानातील महिलांचं ठिय्या आंदोलन. उमेद अभियानाला ग्रामविकास विभागामध्ये दर्जा देण्याची मागणी.
धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोरही उमेदच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आलं. सरकारनं मागण्यांचा सकारात्मक विचार करावा अशी मागणी यावेळी उमेद कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली.
अकोला जिले में संविदा के आधार पर काम कर रहे उम्मीद अभियान के कर्मचारियों को नौकरी पर बनाए रखने के लिए आज अकोला में प्रदर्शन किया गया. इस अभियान में 1,30,000 से अधिक कर्मचारी शामिल हैं, जिन्होंने संविदा आधार पर नौकरी को जारी रखने की मांग की है. वहीं अब गेंद सरकार के पाले में है.
वंचित बहुजन आघाड़ी की हरदम से पहले से मांग थी कि कॉन्ट्रैक्ट रद्द किया जाए और जो भी यहाँ का आम आदमी है उसको उसको रोजगार का और उसका एजुकेशन का हक, उसका हेल्थ का इशू जो भी है, ये सब अधिकार उसको मिलने चाहिए, क्योंकि ये कोई ये सरकार नहीं दे रही, ये हमारा संविधान दे रही है. और जो भी संविधान में हमको अधिकार दिए हुए उसका पालन करना वो ये शासन का कर्तव्य है. लेकिन आपको पता है कि ये जो शासन है ये सोया हुआ शासन है और इसको जगाना बहुत ही मुश्किल है. एक ये नींद में रहता था तो हमारी सभी महिला इनको जगा सकती थी, लेकिन इन्होंने जो ढोंग किया हुआ है नींद का, तो इनको जगाना भी मुश्किल है. तो सभी महिलाएं यही सोचती है, आज इन्होंने प्रण किया है कि हमारे लिए जो शासन खड़ा होगा हम उसकी तरफ से रहेंगे और हमारे अगेंस्ट में जो शासन निर्णय देता है उसको हम उसका रास्ता दिखाएंगे.
सगळ्या महिला भगिनी आणि दादांनो, उमेद अभियान चालवणारे सगळे पदाधिकारी यांचं मी क्रांतिकारी अभिनंदन करते. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करते की भर पावसामध्ये तुम्ही नांदेड गाठलेलं आहे. आपल्या मागण्या काय आहेत हे सरकारला माहिती आहे. आपलं म्हणणं आहे की ते फक्त अंमलबजावणी करा. तुम्हाला माहित आहे, जुलै महिन्यामध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर आपण भर पावसामध्ये आंदोलन केलं होतं. मुख्यमंत्री साहेब, ग्रामविकास मंत्री साहेब यांच्या प्रांगणामध्ये मीटिंग झाली आणि काही गोष्टीचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता आमची मागणी काय आहे? 2.5 वर्ष, 2.5 महिने उलटून गेले, त्याची अंमलबजावणी करा. सरकारचे धोरण काय आहेत? सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे, जर 252 दिवस एक कामगार एकाच ठिकाणी जर काम करत असेल तर त्याला किमान वेतन दिलं पाहिजे, त्याला कायम केलं पाहिजे. कुणाचं म्हणणं आहे? सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. परंतु सत्तेवर बसलेला जे नालायक सरकार आहे, प्रामुख्याने या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या महिलांकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे सरकार करत आहे.
आता आपल्याला माहिती आहे, या अभियानामध्ये दादाभाऊ लोक पण आहेत, त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे. परंतु ग्राउंड लेवलला हे अभियान सक्षम करण्यासाठी, ग्रामीण भागामध्ये महिला सक्षम होण्यासाठी हे अभियान किती प्रामुख्यानं काम करतं हे आम्हाला माहित आहे. राज्यातलं आणि देशातलं सरकार म्हणते, म्हणजे आता आपल्याला असं वाटू नये की आम्ही सरकारवर का टीका करतोय. सरकार आमच्या माईकडलं नाही आणि बापाकडले नाही, तर सगळे सरकार सत्तेवर बसले की हाच मास त्यांना येत असतो, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आता आम्ही बऱ्याच ग्रामीण भागातल्या महिला आहोत, मग ते बचत गटाच्या असतील, तुम्ही वेगवेगळे कॅडर असतील, आम्ही कायम होत नाही, आम्ही गरीब झालो, आम्ही नशिबाला दोष देतो. परंतु नशिबाला दोष देणं आता बंद केलं पाहिजे. आमच्या गरिबीचं कारण सरकारचे धोरण आहेत, हे आम्ही समजून घेण्याची गरज आहे. अहो काय मागतोय आम्ही? आम्ही कष्ट केलेला, काम केलेला घामाचा दाम मागतोय आम्ही. ते जर सरकारला देणं होत नसेल तर या सत्तेवर बसण्याच्या, खुर्चीवर बसण्याच्या लायक नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या भगिनीचं आमचं म्हणणं आहे. आता 1,500 रुपये सरकारने दिले, आम्हाला नकोय 1,500 रुपये. का देताय तुम्ही? आमचं म्हणणं ऐकून घ्या. ज्या भगिनीसाठी, ज्या माता भगिनीसाठी तुम्ही 1,500 रुपये लाडकी बहीण लागू केलेली आहे, आम्हाला 1,500 नकोय साहेब. आम्हाला परावलंबी करू नका, आम्हाला स्वावलंबी करा. आम्ही कष्ट केलेल्या घामाचा दाम आम्हाला लागू करा, आमची मागणी आहे. आम्ही काय मागतोय? आम्ही किमान वेतन मागतोय. हे जे अभियान आहे ते कायम झालं पाहिजे, कायम मंडळ स्थापन झालं पाहिजे आणि त्या मंडळामध्ये आमच्या सुरक्षतेसाठी, कारण आम्ही आयुष्यभर ज्या समाजाचं काम करतोय, आमच्या उदरनिर्वाहाचं 60 वर्षानंतर काय आम्हाला प्रश्न पडेल. हे कधी होईल? जेव्हा आम्ही कायम होऊ. आम्ही कायम कधी हो? जेव्हा अभियान कायम होईल तेव्हा आम्ही कायम होऊ. हे एवढी सोपी गोष्ट पण नाहीये. महाराष्ट्रामध्ये जो काम करतो, जो घाम गाळतो, त्याच्याकडे सातत्यानं सरकार दुर्लक्ष करण्याचं काम करतोय. फक्त आम्हाला द्यायला सरकारकडे पैसे नाहीयेत. आमचं म्हणणं आहे, या सत्तेवर तुम्ही बसलेले आहे, शेवटच्या महिलांना विचारा. जेव्हा आम्ही महिलांना सक्षम करण्याचं काम करतोय, घराघरामध्ये जाऊन हे अभियान चालवतोय, याच्या मार्फत महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याचं स्वप्न आम्ही बघतोय, त्याकडे मात्र या सरकारचं दुर्लक्ष होतंय. आम्हाला माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये महिलांनी पुढे आलं पाहिजे, सक्षम झालं पाहिजे म्हणून अनेक अनेक योजना सरकार राबवत आहे. मग आमची चाललेली जी योजना आहे, मागच्या 10 वर्षापासून आमचा प्रत्येक केडर काम करते आणि प्रामाणिकपणे काम करते. मग ह्या महिला हे दादा तुम्हाला दिसत नाही का? हे आम्हाला सरकार सोबत बोलणं करायचं आहे, परंतु सरकार बोलायला तयार होत नाही. आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, योजनेचा पाऊस पडलेला आहे. आमचंही म्हणणं आहे, आमच्या अभियानाचा पाठपुरावा आम्ही गेली 10 वर्षापासून करतोय. आमच्याकडे का तुमचा कानाडोळा होता? याचं कारण आहे भगिनींनो, आम्ही महिला आहोत, परंतु या सरकारला या ठिकाणी इशारा दिला पाहिजे. आम्ही आमच्या हातात बांगड्या असल्या तरी पायात चप्पल आहे. तुम्ही जर विधानसभेच्या आधी आमच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही मात्र तुम्हाला मग खुर्चीवरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला माहित आहे, या महिलांनी लोकसभेला हाच नारा दिला होता. मुंबईच्या आझाद मैदानवरून आमच्या आशाताई असतील, आमच्या गटप्रवर्तक असतील, आमच्या अंगणवाडी असतील, आमच्या वेगवेगळ्या काम करणारे बांधव असतील, आम्ही सरकारला हाच इशारा दिला होता की आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करू नका किंवा प्रामुख्यानं आमच्या महिलांना हलक्यात घेऊ नका साहेब. परंतु साहेबांनी चूक केली आणि हा धडा लोकसभेला आपण दाखवून दिलेला आहे. राजकारण आम्ही करत नाही, कारण आम्ही महिला आहोत, परंतु आम्ही राजकारण समजून घेतलं पाहिजे, आम्ही राजकारण शिकलं पाहिजे, कारण आम्ही राजकारण करत नाही म्हणून हे जीवावर उठलेले आहेत आमच्या. परंतु आता यापुढे तुम्हाला सांगते, लढाई एवढी सोपी नाही. गावातल्या आशाताईला विचारा तुम्ही, काय मिळत होतं आणि आता काय मिळतं. खूप मोठे मोठे लढे दिले. 23 दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर, मुंबईच्या आझाद मैदानावर जर तुम्ही बघितलं, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात काय हाल असते, त्या हालमध्ये त्या कशा उघड्या पागड्या उपाशी तापाशी राहिल्या आणि जोपर्यंत सरकारला घाम फुटणार नाही तोपर्यंत तिथून हलल्या नाही आणि महिन्याला 5,000 रुपये आज वाढ करून त्या घरी परतलेले आहे. मग आम्ही नांदेड जिल्ह्यात उमेद अभियानामध्ये किती महिला आहोत, आज या पटांगणात किती महिला आहोत, हाही अभ्यास करणं आपण गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपली ताकद वाढणार नाही तोपर्यंत आपला विजय होणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतोय. आणि मागण्याचं निवेदन आता कलेक्टर साहेबांना देतील पदाधिकारी. आम्ही तुमच्या सोबत आहोत. CITU Maharashtra तथा नांदेड जिल्हा कायम तुमच्या सोबत आहे एवढी ग्वाही देते. आणि वेळ आली तर तुमच्या खांद्याला खांदा लावून आमचे सगळे कामगार कर्मचारी रस्त्यावर येतील एवढी ग्वाही देते आणि थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
धन्यवाद कॉम्रेड. निश्चितच आपण कोविड काळात सुद्धा आम्हाला साथ दिली आणि या कोविड काळामध्ये सुद्धा आमचं अभियान हे प्रायव्हेटायझेशन झालं होतं, त्यावेळेस तुम्ही दिलेली साथ निश्चितच आज सुद्धा प्रेरणादायी आहे, आम्हाला तेवढंच आत्मबळ आहे. यानंतर तुम्ही DM जिल्हा व्यवस्थापक माननीय कवडेवार साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
जय उमेद.